तर हे जे अँटी किक बार आहे, ज्या अ, जे जनावर लात वगैरे मारतात त्याच्यासाठी आपण अँटी किक बार वगैरे पण ठेवलेला होलसेल.
कशाचे किंवा काय?
हे आपण याला आपण कार वॉशर म्हणतो.
हा.
सगळ्यात स्वस्तात मस्त, जे लोकांना गोटा धुण्यासाठी आपल्याला वापरतात किंवा जे म- गाड्या वगैरे धुण्यासाठी ज्यांचं बजेट मोठं नसतंय त्यांना एकदम अगदी चार हजार ते पाच हजार रुपयापासून ते अगदी दहा हजार रुपयापर्यंत पाहिजे असे मशिनरी वगैरे आपल्याकडे उपलब्ध आहेत की त्याच्याबरोबर गन भेटते, पाईप भेटते, फुटबॉल भेटते.
मंडळी, जय जवान जय किसान. आपण आज लक्ष्मी इंडस्ट्रीज साताऱ्यातील एक भव्य असं शेतकऱ्यांसाठी असणारं दालन. तुम्हाला कोणतीही वस्तू अ, घरातील पाहिजे किंवा शेती उपयुक्त पाहिजे तर या लक्ष्मी इंडस्ट्रीज अ, मध्ये मिळत असते. ते आता सध्याला आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या गो- गोष्टी या ठिकाणी आहेत होलसेल दरामध्ये शेतकऱ्यांसाठी आणि विश्वसनीय सर्व्हिस ही दिली जाते. आपल्या बरोबर दादा आहेत, दादांच्या माध्यमातून आपण संपूर्ण जाणून घेऊया की या अ, दुकानामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात ते.
नमस्ते नमस्ते.
अ, गेल्या वर्षी आपण ऍड केली होती, चांगला रिस्पॉन्स होता.
हो.
परंतु आता बरेच प्रोडक्ट आपले वाढलेले आहेत. काय सांगताल लोकांना की आपल्या दुकानामध्ये कोणकोणते प्रोडक्ट आहेत किंवा काय?
नक्कीच, नक्कीच. नक्कीच सर, आता आपल्याकडे जर का बघितलं तर आपलं लक्ष्मी इंडस्ट्री शॉप जे आहे ते प्रीती हॉटेलच्या जवळ आहे, रहिमतपूर रोडला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याकडे होलसेल दर, तत्पर सेवा आणि बजाज फायनान्स उपलब्ध अवेलेबल आहे. ज्या शेतकऱ्यांकडं पैशाची जे कमतरता असते ती लोक कमी खर्चामध्ये बजाज फायनान्सवरती मशिनरी घेऊ शकतात. दुसरी महत्वाची गोष्ट, पन्नास टक्के सबसिडी पर्यंत जे पण काय या मशिनरी असतील एक लाखापासून दहा लाखापर्यंत सर्व मशिनरी आपण देतो. त्यानंतर आपल्याकडे जी कडबाकुट्टी अवेलेबल आहे, कडबाकुट्टीला आपल्याला पन्नास टक्के अनुदान अवेलेबल आहे. कृषी विभागातनं जे बाकीच्या मशिनरी वगैरे जे मिळतात, कांडप मशीन, शेवई मशीन वगैरे, तर या मशीनला आपल्याला पस्तीस टक्के सबसिडी आपल्या लक्ष्मी इंडस्ट्रीज मध्ये अवेलेबल आहे. जसे की आपण बघू इच्छिता की आपल्याकडं लक्ष्मी इंडस्ट्रीज मध्ये होम अप्लायन्सेस मध्ये इन्स्टंट गिझर, आरो, सोलर, त्यानंतर कूलर, इन्स्टंट गिझर, सर्व प्रकारच्या आटा चक्क्या, त्यानंतर पल्वलायझर, पापड मसन रस म- पापड मशीन, रसवंती, तेल घाण्याची मशीन आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जे शेतकऱ्यांसाठी लागणारे जे कडबाकुटे आहे, मिल्किंग मशीन आहे, मॅट आहे, त्यानंतर मुरगास बॅग आहे, या सर्व मशिनरी एकाच दालनामध्ये आपल्याला भेटत आहेत. छोटा व्यवसाय जर या- ज्या महिलांना वगैरे करायचा असेल त्यासाठी लघुउद्योगासाठी डाळमिल आपल्याकडे अवेलेबल आहे. डाळमिल आपल्याकडे अवेलेबल आहे, चीक काढण्याचं मशीन अवेलेबल आहे. हे बघा, आपल्याकडे ही डाळमिल अवेलेबल आहे, चीक काढण्याचं मशीन अवेलेबल आहे, ग्रेव्ही मशीन आहे, मिरची ग्राइंडर येतो, लसूण सोलायचं मशीन येतात, भात कांडप मशीन येतं, याच्यामध्ये भात वगैरे सगळ्या प्रकारचं आपण काढू शकतो. हे डबलचं मशीन अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपण एस टी पी पंप जे आपल्याला याच्यात पन्नास टक्के सबसिडीमध्ये आहे, हे आपल्याकडे उपकरण अवेलेबल आहे.
सर्व प्रकारच्या ह्या जातेच्या चक्क्या अवेलेबल आहेत. ही कडबा कुट्टी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच सोबत हे जे मशिनरी सेगमेंटमध्ये पापड मशीन जे आहे ते पापड मशीन आहे, याला आपण पल्वलायझर म्हणतो. याचा टू इन वन उपयोग होतो, खारी खोबरं आणि मसाल्यासाठी आपल्याला वापर करता येतो. होम अप्लायन्सेस मध्ये मशिनरी अवेलेबल आहेत असे. त्यानंतर सर्व शेतकऱ्यांसाठी लागणारे जे मॅट आहेत ते पण आपल्याला मिळतात. डाळी करायचं छोटं मशीन जे आहे हे पण आपल्याकडे उपलब्ध आहे सर. अठराशे पन्नास पासून शेतकऱ्यांसाठी मॅट आपल्याकडे उपलब्ध अवेलेबल आहेत. कधीही येऊन आपण संपर्क साधून तुम्ही देऊ शकतो सर आपण. त्याचबरोबर आपल्याकडं हे शेणगाडा आहे, आपल्याला एकदम होलसेल किमतीमध्ये अवेलेबल आहे. हे स्टील रिम मध्ये अवेलेबल आहे की जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये जे मोठा गोटा असेल किंवा छोटा गोटा असेल त्यामध्ये सगळ्या प्रकारे वापरू शकतो.
फायबर मध्ये आहे ना ते?
हो, फायबर मध्ये आहे, एकदम मजबूत आहे, फुटत नाही, काय नाहीये असे. मिल्किंग मशीन आपल्याकडे सगळ्यात स्वस्तात अवेलेबल आहे. अठरा हजार पाचशे पासून फक्त मिल्किंग मशीन आपल्याला अवेलेबल आहे. स्वतःचं ओन प्रोडक्शन आहे. प्लस त्याच्याबरोबर आपण म्हैशीची पण धार काढू शकतो या मशीनवरती असे. अँटी किक बार आहे, ज्या जे जनावर लात वगैरे मारतात त्याच्यासाठी आपण अँटी किक बार वगैरे पण ठेवलेला होलसेल दरामध्ये फक्त पंधराशे रुपयामध्ये. शेतकऱ्यांसाठी हे जे रील बघून येतील त्यांना आपल्याला एक स्पेशल आपण डिस्काउंट करून देत आहे.
नक्कीच. पलीकडे वरती मशीन दिसतात जनावरांना पाणी पिण्यासाठी.
हा, हे पा जन जनावरांना पाणी पिण्यासाठी मशिनरी अवेलेबल आहे ते.
त्याचबरोबर इथे एक वेगळी मशीन दिसते, ही मशीन कशाची आहे किंवा काय?
येस, हे आपण याला आपण कार वॉशर म्हणतो.
हा,
सगळ्यात स्वस्तात मस्त, जे लोकांना गोटा धुण्यासाठी आपल्याला वापरतात किंवा जे गाड्या वगैरे धुण्यासाठी ज्यांचं बजेट मोठं नसतंय त्यांना एकदम अगदी चार हजार ते पाच हजार रुपयापासून ते अगदी दहा हजार रुपयापर्यंत पाहिजे असे मशिनरी वगैरे आपल्याकडे उपलब्ध आहेत की त्याच्याबरोबर गन भेटते, पाईप भेटते, फुटबॉल भेटतोय, फोमची बॉटल भेटते आणि एकदम वापरायला एकदम सुटेबल अवेलेबल आहे.
याच्यामध्ये आता स्पेअर पार्ट वगैरे खराब झाले तर ते मिळणार
मिळतात मिळतात, काय अडचण नाही सर.
आणि या सर्व मशिनरी सांगितले याचे स्पेअर पार्ट आपल्याकडेच मिळतात.
हा कप्पा जर का सोडला तर हे सगळे जे रॅक अवेलेबल आहेत याच्यामध्ये सगळ्या मशिनरीचे स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत.
हा,
कोणतीही जरी मशीन अवेलेबल असले तरी इझिली इन्स्टॉलेशन आपल्याला अवेलेबल आहे.
म्हणजे व्यवसाय करू शकता आणि शेती रिलेटेड सर्व गोष्टी आपल्याकडे मिळतात.
हो, सर्व सर्व आहे, सर्व आहे.
आपला पत्ता सर एकदा सांगा परत.
Lakshmi industries, Preeti hotel, Rahimatpur road, M I D C Satara. Industry जी शाखा आहे ती फक्त प्रीती हॉटेलमध्येच अवेलेबल आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला ट्रेडमार्क म्हणजे जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जे अवेलेबल असतंय ते लक्ष्मी इंडस्ट्रीजचा अथॉरिटी सर्टिफिकेट आपल्याला अवेलेबल आहे सर.